कांदा निर्यात चालू झाली तरी भाव का वाढत नाही, बघूया यावरती सविस्तर बातमी, त्यामुळे पूर्ण बघा शेवटपर्यंत न चुकता, तेव्हा कळेल तुम्हाला.
50,000 मेट्रिक टन कांदा बांगलादेशात निर्यात करण्याचे आदेश दिले, पण तस्करीशिवाय एकही कांदा देशाबाहेर निर्यात झाला नाही. मात्र आता बांगलादेशात कांदा काढणीला सुरुवात झाल्याने जून महिन्यापर्यंत हा कांदा उपलब्ध होणार असल्याने भारतीय कांद्याला आता या दरम्यान मागणी राहणार नाही. यामुळे 1000 ते 1200 रुपयापर्यंत कांद्याचे दर खाली आले असून आणखी दर घसरण्याची भीती व्यक्त केली जात असल्याने लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षांच्या.
बांगलादेशमधलाही कांदा काढणी चालू झाला, त्यामुळे भारतातून कांदा आयात करणार नाही असा बांगलादेशने सांगितलं आहे. कधीपर्यंत आयात करणार नाही, कधी करणार व मग किती करणार बघा आता.
मध्ये कांदा 4000 रुपये गेला विकत असताना शेतकऱ्यांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये समाधानी होती, परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं जर विचार करता केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लागली आणि त्यापासून कांद्याचे दर गडगडायला सुरुवात झाली. त्यानंतर शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी संघटना असेल आणि इतर शेतकरी संघटना असेल, देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात.
तर तुम्ही बघितलं असेल भाव का वाढत नाही, कारण की बांगलादेशमध्ये कांदा काढणी चालू झाला आहे. त्यांच्याकडे जून जुलै इतका पुरेल इतका कांदा आहे, जून ते जुलै महिन्यापर्यंत पुरेल इतका कांदा आहे, त्यामुळे ते भारतातून कांदा घेणार नाही हा असा त्यांचा निर्णय आहे. त्यामुळे भाव कमीच राहणार अशा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकऱ्यासाठी बातमी व रोजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्र राज्यातील ठीक सायंकाळी 7 वाजता येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब करा. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा.